अज्ञाताने जाळल्यात गोठ्यातील जिवंत बकऱ्या, बारा बकऱ्यांचा मृत्यू. mehakar तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील घटना. शेतातील गोठ्यात असलेल्या जिवंत बकऱ्या अज्ञात इसमाने निर्दयीपणे पेटवून दिल्याची घटना काल घडली असून यामध्ये बारा बकऱ्यांचा मृत्यू झाला तर अनेक बकऱ्या जखमी झाल्या आहेत. mehakar तालुक्यातील विठ्ठलवाडी येथे तीन फेब्रुवारीच्या सकाळी ही घटना उघडकीस आली आहे. mehakar तालुक्यातील विठ्ठलवाडी येथील विठ्ठल देशमुख यांचे शेत भीमा पवार हे ठेक्याने करतात. त्यामुळे भीमा पवार यांनी त्यांच्या तीस ते चाळीस बकऱ्या शेतातील गोठ्यात नेहमीप्रमाणे बांधून ठेवल्या असताना तीन जानेवारीच्या सकाळी नऊ वाजण्याच्या दरम्यान त्यांच्या गोठ्यातील तीस ते चाळीस बकऱ्यांना कोणीतरी अज्ञात इसमाने पेटवून दिल्याची बाब उघडकीस आली. ही बाब उघडकीस आल्यानंतर भीमा पवार तसेच गावकऱ्यांनी आग विझवली. मात्र तोपर्यंत या घटनेमध्ये बारा बकऱ्यांचा मृत्यू झाला होता, तर उर्वरित बकऱ्या जखमी झाल्या आहेत. घटनेनंतर तलाठी यांनी पंचनामा केला असून घटनास्थळी पोलीस व वैद्यकीय अधिकाऱ्यांनीही भेट दिली. दरम्यान शासनाने झालेल्या नुकसानीची भरपाई द्यावी अशी मागणी यावेळी शेतकरी श्री पवार यांनी केली आहे.
या ठिकाणी आमचे शेतकरी मित्र भीमरावजी दुधाजी पवार या ठिकाणी यांच्या कोट्याला आग लागली, त्याच्यामुळं पंचवीस ते तीस बकऱ्याचं भरपूर नुकसान झालेलं आहे. तर सरकारनं याच्यावर जसे किंवा मदत करावी असं असं वाटतं. लक्ष द्यावं एवढे शेतकऱ्याच्या वतीने.
हो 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 इथं ब- कोठा पेटल्यानंतर मी पाहिला आणि मी पळत आलो आणि त्या मालकाला त्याला मालकाला आम्ही दोघं पळत आलो इथं आणि दोघं पळत आलो, आम्ही हे आवरावरी केली जशी.
त्या संदर्भात माहिती सांगा.
हा, तो माणूस बी तिथं म्हणजे उड्या मारू लागला, त्या दळा टाकायला उड्या मारू लागला, तर मी धरलं त्याला. अंदाजे नऊचा टाईम.
सकाळी नऊचा टाइम.
हो हो नऊ साडे नऊ समजा.
तुम्ही बघितल्यावर गावातील अ, लोकांना तुम्ही माहिती दिली.
मग गावातील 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 लोक ऑटोमॅटिक आले परत. कलमा केला जोडा जोड कलमा केला इथून.
त्याच्यान त्याच्यानंतर घरमालक हे डोणगाव पोलीस स्टेशनला जाऊन अ, फिर्याद दाखल केली.
हो, त्याच्यानंतर गेले, फिर्याद दाखल नंतर गेली मग.
त्याच्यानंतर.